हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. ही आहे तुरटी, कोणी बोलतं फिटकरी, आणि या तुरटीचे खूप फायदेही आहे आणि नुकसानही. बघा, उंदीर असो किंवा मोठ्या प्रकारचा उंदीर असो, यांचा आपल्याला घरामध्ये खूपच त्रास आहे. प्रत्येक कानाकोपऱ्यात हे उंदीर असतात. यांनी जसं आपल्या घरावर राज्यच केलेलं आहे. तर बघा, आपण एका छोट्याशा तुरटीच्या तुकड्यापासून अगदी सोप्या पद्धतीने उंदरांना घालवू शकतो आणि त्यांना नाहीसं करू शकतो. बघा, तर आपल्याला काय करायचं आहे, या तुरटीला एका वाटीत घ्यायचं आहे. अगदी आपल्याला जेवढी क्वांटिटी लागेल तेवढीच आपल्याला घ्यायची आहे. इथे मी इथे थोडीच तुरटी घेऊन घेणार आहे आणि एका वाटीमध्ये आपल्याला तिला अगदी बारीक पावडर होईल अशी कुटून घ्यायची आहे. बघा, या तुरटीचे खूप सारे फायदेही आहेत आणि तोटेही आहेत आणि आपण त्याचा एक फायदा त्या नुकसानपासून तोट्यापासून आपण एक फायदा करून घेणार आहोत. तो बघा कसा, तर आपल्याला एक छोटासा तुकडा जो आहे, आपल्याला जशी त्याची गरज पडेल त्याप्रमाणे आपल्याला त्याला कुटायचं आहे. त्याला जास्तही काही कुटून ठेवायची गरज नसते. बघा, या प्रकारे आपण एका वाटीमध्ये तिला छान प्रकारे बारीक असं कुटून घेणार आहोत, जेणेकरून त्याची फाईन अशी पावडर बनून जाईल. आतापर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या सगळ्या व्हिडिओज आणि याआधील सगळ्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर बघा, इथे आपली पावडर ही झालेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आणखी एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये अगदी एकच चमचा आपल्याला त्याला टाकायचा आहे आणि एक चम्मच आणि त्याच्या डबल इतकं आपल्याला पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. खूप जास्त टाकायचं नाही आहे. आपण जर एक चम्मच तुरटी घेतली तर 2 चम्मच पाणी टाकून आपल्याला त्याला अगदी विरघळून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटातच ते विरघळून जातं आणि आपल्याला जास्त काही कष्ट करायची गरज पडत नाही. बघा, तर आपल्याला हे करायचं आहे ते रात्रीच करायचं आहे, लक्षात घ्या. दिवसा आपल्याला करायचं नाही आहे, कारण आपण जेव्हा झोपतो, जेव्हा आपल्या घरात शांतता होते, त्याच वेळेस हे उंदीर बाहेर निघतात आणि आपल्या घरातला नासडा करत असतात. तर आपल्याला त्याच टायमाला यांना हे बनवायचं आहे. अगदी 1-2-5 मिनिटात बनतं, तर जास्त वेळही जात नाही. त्यामुळे आपण अगदी रात्रीच बनवून चालू चालू बनवून त्यांना ठेवू शकतो. बघा, हे विरघळल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बघा, इथे मी पूर्ण विरघळून घेतलेलं आहे आणि वितळल्यानंतर ते आपल्याला अगदी कोपऱ्यात ठेवायचं आहे, ज्या ज्या ठिकाणी उंदीर येतो. बघा, आता मी तुम्हाला दाखवते. बघा, मी गॅसच्या कॉर्नरवर त्याला ठेवलेलं आहे. बघा, तर आपल्याला ज्या ठिकाणी वाटेल त्या ठिकाणी की उंदीर येतो त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून तो उंदीर ते पाणी पिईल आणि परत इथे येणार नाही आणि घरातून त्या वासाने, त्या तुरटीच्या वासाने तो पळून जाईल. आणि हे उपाय 100% कामा येतो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या व्हिडिओज माझ्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि कमेंट जरूर करा. Thank you.